नमस्कार. तारांगण या मालिकेच्या माध्यमातून आपण अशा मराठी अभिनेत्रींची माहिती घेतोय ज्यांनी भारतीय सिनेसृष्टीमध्ये अतिशय मोठं असं योगदान दिलेलं आहे. आणि याच यादीमध्ये आज आपण जाणून घेणार आहोत अभिनेत्री जयश्री तळपदे यांच्याबाबत. जयश्री तळपदे या खूप जास्त आणखी एका नावाने ओळखल्या जातात, जे नाव आहे जयश्री टी. कारण हिंदी भाषिक पट्ट्यामध्ये तसं तळपदे हे नाव घेणं आता लोकांना सवयीचं झालेलं असलं तरी मात्र तेव्हा काहीसं नवीन होतं आणि म्हणूनच त्यांनी जयश्री टी असं स्टेज नेम घेऊन पुढे काम चालू ठेवलं. अर्थात या सगळ्याविषयी आपण बोलूच, मात्र त्याआधी आपल्या सर्वांना विनंती आहे की आपण Filmy Budbakला सबस्क्राईब करून ठेवावं, त्यामुळे पुढच्या येणाऱ्या व्हिडिओची माहितीसुद्धा आपल्याला वेळेवर मिळत राहील. नमस्कार, मी नीरज आणि आपण पाहताय Filmy Budbak. अभिनेत्री जयश्री तळपदे यांचा जन्म बारा जून एकोणीसशे त्रेपन्न साली मुंबईमध्ये झाला. त्यांना लहानपणापासूनच नृत्य आणि अभिनयाची आवड होती आणि तीही असणारच, कारण त्यांचे वडील चित्रसेन तळपदे हे त्या काळचे मोठे नाट्यकर्मी होते. त्यांच्या आईसुद्धा नाट्यक्षेत्राशी संबंधित होत्या. मात्र जयश्रीच्या जन्मानंतर त्यांनी घरी राहून आपल्या मुलांचं संगोपन करण्याचं ठरवलं. तसेच जयश्री तळपदे यांची बहीण असलेल्या मीना मीना तळपदे यासुद्धा पुढे जाऊन मोठ्या अभिनेत्री बनल्या. तुर्तास जयश्री तळपदे यांच्याबद्दल. तर जयश्री तळपदे यांना नृत्य आणि अभिनयाची आवड होती. सोबतच त्या अभ्यासात देखील खूप हुशार होत्या. लहानपणी खरं तर त्यांना डॉक्टर व्हायचं होतं, मात्र काही कारणास्तव त्यांचं ते स्वप्न अधुरं राहिलं आणि त्यांना अभिनयामध्ये मोठी वाटचाल करावी लागली. वयाच्या पाचव्या वर्षी एकोणीसशे एकोणसाठ साली गूंज उठी शहनाई या हिंदी चित्रपटातून जयश्री यांनी या चित्रपटसृष्टीमध्ये पहिलं पाऊल टाकलं आणि त्याच्यानंतर त्यांनी मागे वळून पाहिलंच नाही. आपल्या अभिनयासोबतच नृत्यकलेमध्ये देखील त्यांनी अधिक अधिक कौशल्य होऊन पारंगत झाल्या आणि त्यानंतर मात्र त्यांनी मागे वळून कधी पाहिलंच नाही. त्यांच्या हिट चित्रपटांमध्ये संगीत सम्राट तानसेन, जमीन के तारे, प्यार की प्यास, अभिलाषा, चंदा और बिजली अशा सिनेमांचा समावेश आहे. चंदा और बिजली या सिनेमातून खऱ्या अर्थाने त्यांना अपेक्षित असलेलं स्टारडम मिळालं. जयश्री तळपदे यांचा एक डान्स सिक्वेन्स या चित्रपटामध्ये होता. खरं तर त्या चित्रपटाच्या पोस्टरवर त्यांची भूमिका तेवढी मोठी नसल्याकारणानं तितकं दिसत नव्हतं, मात्र हा डान्स सिक्वेन्स लोकांनी इतका डोक्यावरती घेतला की लोक वेडी झाली आणि चित्रपटगृहांच्या मालकांनी म्हणजे थिएटर्सच्या मालकांनी देखील चित्रपटाच्या पोस्टरवरती जयश्रीचा म्हणजेच जयश्री टी म्हणजेच जयश्री तळपदे यांचा त्या नृत्याच्या वेशातील फोटो टाकण्याची विनंती निर्मात्यांनी केली आणि झालं देखील तसंच. त्यांना त्याच्यानंतर मोठा चेहरा मिळाला आणि मोठं स्टारडम देखील मिळालं.
खिलौना, जुगनू, कहाणी किस्मत की, घरद्वार, जवार भाटा, मुनीमजी, शर्मली, दादा कोंडकेंबरोबर केलेला ह्योच नवरा पाहिजे अशा सिनेमांसह पाचशेहून अधिक हिंदी आणि दोनशेहून जास्त रिजनल सिनेमे केले. म्हणजे एकूण जयश्री तळपदेंनी सातशेहून जास्त सिनेमांमध्ये काम केलेलं आहे. एवढं भरीव योगदान त्यांनी फक्त हिंदी आणि मराठीतच नाही तर गुजराती, तेलुगू, तमिळ, कन्नड, ओडिया, बंगाली, भोजपुरी या भाषांतील चित्रपट करून देखील केलेला आहे. काही काळानंतर त्या रिटायर झाल्या आणि सध्या जयश्री टी या वयाच्या बहात्तराव्या वर्षावर असून मुंबईमध्येच ते छानपैकी रिटायर लाईफ जगत आहेत. तुम्हाला ही माहिती कशी वाटली आम्हाला आवर्जून सांगा आणि अशीच माहिती नियमित मिळवण्यासाठी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आपला चॅनल फिल्मी बुडबकला पाहत रहा फिल्मी बुडबक. धन्यवाद.